या देशातील दलितांचे, पीडितांचे, शोषितांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे उद्धार करते भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य बौद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सुमेध बोधी धम्म प्रसारक मंडळ इथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धम्म रॅलीचे आयोजन केलेले आहे. या आयोजनामध्ये सर्व धम्म बांधवांना सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय भीम. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त
विश्वरत्न महामानव आंबेडकर भीमरावजी यांची 134वी जयंतीनिमित्त कवाने परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महासभेच्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना 134व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. जय भीम. सगळ्यांना जय भीम. सगळ्या बुद्धवासियांना जय भीम. जय भीम सर्वांना. सर्वांना जय भीम. सर्वांना जय भीम. जय भीम.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती जगभर साजरी होते आहे. ही जयंती जगभर साजरी होत असताना या देशामधल्या तमाम बहुजन समाजासाठी आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं प्रेरणा दिवस आहे. आजचा दिवस खऱ्या अर्थानं विद्यार्थी दिवस आहे. आजचा दिवस खऱ्या अर्थानं या समाजाच्या क्रांतीचा दिवस आहे आणि या क्रांतीच्या दिवशी हा सर्व समाज एक संघ दिसतो आहे. उमरखेडच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम पहिल्यांदाच यावर्षी भूतो न भविष्यती अशी ही मिरवणूक निघालेली आहे. ही मिरवणूक केवळ डोक्यांची गर्दी नाही, तर ही मिरवणूक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणादायी विचाराची मिरवणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीची मिरवणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या उत्थानाचं, या देशाच्या उत्थानाचं, या देशाच्या समताधिष्ठित समाजाचं आणि या देशाच्या समताधिष्ठित संसदेचं जे चित्र पाहिलं होतं, जे स्वप्न पाहिलं होतं, ते त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आणि त्याकरता अविरत संघर्ष करण्यासाठी हा समाज आज सज्ज झालेला आहे. देशामध्ये असलेली आजची परिस्थिती खरं पाहता ही विपरीत परिस्थिती आहे आणि या विपरीत परिस्थितीला या आंबेडकरी समाजाने नेहमीच तोंड दिलेलं आहे. अतिशय परखडपणे आपले विचार मांडले आणि संघर्षासाठी हा समाज तयार झालेला आहे. खऱ्या अर्थानं या समाजाच्या क्रांतीची आज ठिणगी पडलेली आहे आणि ही ठिणगी निश्चितच एका ज्वालेमध्ये रूपांतरित होणार आहे आणि या देशामध्ये समता स्थापित झाल्याशिवाय आणि हा देश संपूर्ण बौद्धमय झाल्याशिवाय नव्हे, हे विश्व संपूर्ण बौद्धमय झाल्याशिवाय राहणार नाही, असा मला प्राध्यापक डॉक्टर तायडे, गावंडे कॉलेज उमरखेड यांना विश्वास वाटतो. धन्यवाद.
आपण पाहता या मध्ये कसा जल्लोष साजरा करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा एवढा चांगला उल्लेख पाहतो आपण. या सगळ्या जन समुदाय पाहत आहे, सगळ्या लोकांची आपण बाबासाहेबांच्या जयंतीचा उत्सव ज्या ज्या ठिकाणी पुरुषांची गर्दी पाहता, या ठिकाणी सध्या लहान लहान मुलं आहेत, लहान लहान मुलांच्या पाठीमागे महिलांच्या ह्याच्यामध्ये सगळा हा जल्लोष हा अप्रतिम यवतमाळ जिल्ह्यामध्ये दरवर्षी याही प्रमाणे यांनी या आतापर्यंत आलेला जे काही त्यांनी चालू ठेवलेली आहे, त्यामुळे ज्या याला उक्ता आणि उमरखेड मधला एक नवीन वैभव आपण पाहावयास मिळत आहे. सर्व चैतन्य कशा रोमारोमामध्ये आपल्याला पाहायला मिळेल हे आपण सगळ्या जनसमुदाय या ठिकाणी पाहत आहे.
आज विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सार्वजनिक जयंती उमरखेड शहरामध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये साजरी होत आहे. बाबासाहेबांनी जो मानवमुक्तीचा लढा दिला, बाबासाहेबांनी या भारताचा जो पाया रचला, बाबासाहेबांनी सगळ्या समाजासाठी जे संविधान दिलं, त्या संविधानकाराला अभिवादन करण्यासाठी आज सगळ्या उमरखेडच्या सगळ्याच समाजाचे बांधव, यामध्ये बौद्ध समाजाचे आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, जैन समाजाचे आहेत, SC आहेत, ST आहे, NT आहे, OBC आहे, मराठा आहे, सर्व बांधव सामूहिकरित्या या जयंती सोहळ्यामध्ये सहभागी होऊन विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत आहेत. मी सर्व समस्त बांधवांना, सर्व भारतीयांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर. आज आपण महामानवाची 134वी जयंती साजरी करत आहोत. या निमित्त सर्व बौद्ध बांधवांना the Buddhist retired असोसिएशनच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या 134व्या जयंतीच्या निमित्तानं मी एक सरकारला एक निवेदन देतो की आमची बौद्ध गया बुद्ध जयंतीच्या अगोदर आमच्या ताब्यात दिली पाहिजे, आमची विरासत आमच्या ताब्यात दिली पाहिजे. हीच या ठिकाणी बाबासाहेबांना खरी जयंती साजरी केल्यासारखं होईल. आणि सरकारला आमचं हेच सगळं बौद्ध बांधवांचं निवेदन आहे की आमची बौद्ध विरासत आमच्या ताब्यात द्या. धन्यवाद.
हा, आज उमरखेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या 134वी जयंती मोठ्या उत्साहानं, आनंदानं आपण साजरी करतो आहोत. हा उत्साह, हा आनंद खऱ्या अर्थानं या देशामध्ये जे दलित, शोषित, पीडित समाज होता, या समाजाला, बहुजन समाजाला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्ही स्वाभिमानानं जीवन जगतो आहोत. या देशामध्ये जी काही व्यवस्था होती पूर्वीच्या काळापासून, वर्णवादी व्यवस्था, त्या वर्णवादी व्यवस्थेला छेद देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमानानं जीवन जगण्याचा जो महामंत्र दिला, त्या महामंत्राला अनुसरून, त्या महामंत्राचा आम्ही ध्यास घेऊन आज मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं ही भीम जयंती साजरी करतो आहोत. उमरखेड शहरामध्ये म्हणजे 11 फेब्रुवारीपासून महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या जयंतीपासून ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपर्यंत सलग 4 दिवस हा प्रोग्राम आम्ही उमरखेड शहरामध्ये सन्माननीय अध्यक्ष हापसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतो आहे. अध्यक्ष साहेब आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त.
या ठिकाणी सर्व उपासक आणि उपासिका यांनी सर्वांनी सहकार्य लाभलं, त्यामुळं सर्व वधू उपासकाचे मी धन्यवाद करतो. जय भीम.
समस्त भारतीयांना हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ही जयंती अशीच म्हणजे चांगल्या प्रकारे होत राहावी अशी सदिच्छा व्यक्त करते आणि सगळ्या महिला मंडळाकडून हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन देते. जय भीम, जय भीम.